Audio Jungle.
जाऊ दे मग मधनं घाल गोळा.
त्याला काय म्हणायचं? घोळ.
ए द्या ती ओपे मी नीट पहिले. ए गाण्यात आहे ती ओपीन काय गाण्याला माहिती आहे, थांब. गाण्याला माहिती आहे.
मुक्कामाला असतो रविवारी. जर ते रविवारी मुक्कामाला असतो.
प्रत्येक रविवारी मुक्कामाला असता.
हा, मग अकरा वाजता पाणी नव्हतं. मग अकरा पुढं झोपी गेल्यावर पाणी आलं परत. मग त्यांना उठलं तर पाणी भरपूर आलं. मग पाणी भरपूर आल्यावर परत तसंच आम्ही नेहमी वाटत आलतो. मग परत तिघं जण होतो आम्ही.
हां
परत अं, पाणी लय वाढायला लागल्यावर परत माघारी गेलो, बाबाजीला चालाय ना ना मग परत जाऊन देवळात बसलो.
हां हां परत मंदिरात जाऊन मग थांबला.
हां, पुन्हा मग सरपंचाला फोन केला.
हां, टीमनं ह्या टीमनं वाचवलं, त्यांच्याबद्दल काय म्हणणार?
खूप खूप आभार.
धन्यवाद. चल झालं महाराज, येतो आता.
चला महाराज, चला आता.